कोपरगाव हादरलं, बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाची चिमुरडी ठार, संतप्त नागरिकांचा रस्ता रोको. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात हादरून सोडणारी एक अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना समोर आली आहे. कोपरगाव तालुक्यातील टाकळी रोड, टाकळी फाटा, चर परिसरात पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सुमारे साडेआठ वाजता बिबट्याच्या एका भीषण हल्ल्यात एका तीन वर्षीय निष्पाप मुलीचा मृत्यू झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार रात्रीच्या अंधारात बिबट्याने अचानक या चिमुकलीवर हल्ला केला. हा हल्ला इतका भयानक भयानक होता की तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण कुटुंब आणि परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी आणि मुलीच्या नातेवाईकांनी तात्काळ रस्ता रोको केला. नागरिकांचा आक्रोश असा आहे की या परिसरात बिबट्याचा वारंवार वावर असूनही वन विभागाने कोणतेही ठोस उपाय केले नाही. नागरिकांच्या सुरक्षेची मागणी करत आणि बिबट्याच्या तात्काळ पकडण्याच्या मागणीसाठी हा रस्ता रोको करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ते संतप्त नागरिकांना शांत करण्याचा आणि बिबट्याला पकडण्यासाठी तातडीने पिंजरा लावण्याचे आश्वासन दिले. आम्ही सर्व टाकळी रोड, टाकळी फाटा, चर परिसरातील नागरिकांना twenty four into seven news report करून कळकळीची विनंती करत आहोत की बिबट्याचा वावर अजूनही या परिसरात असल्याने कृपया अत्यंत खबरदारी घ्या. लहान मुलांना कोणत्याही परिस्थितीत एकटे बाहेर सोडू नका. सायंकाळी सहा नंतर घराबाहेर पडणे पडणे पूर्णपणे टाळा. वन विभागाने बिबट्याला जेरबंद करेपर्यंत सर्वांनी अत्यंत सतर्क राहणे आवश्यक आहे. या दुर्दैवी घटनेसाठी कोण जबाबदार आहे? प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडली का? या रस्ता रोकोमुळे प्रशासनावर ताण वाढला असून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग काय पाऊल उचलतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या घटनेच्या प्रत्येक अपडेटसाठी आणि बिबट्या जेरबंद झाल्याच्या माहितीसाठी twenty four into seven news report सोबत राहिले राहा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे.
पिंजरे जरी लावले ना, पिंजरे जरी लावले लई वाढली, लई खूप वाढली.